सांगतो.
तर यामध्ये दवे नावाच्या व्यक्तीचा.
एक पत्र दिलेलं महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीच्या एक महिना आधी, त्या पत्राला कुठलाही प्रतिसाद आयोगाकडनं मिळाला नाही असं तुमचं म्हणणं आहे. मग जर त्या पत्राला जर प्रतिसाद मिळाला नसेल तर आता तुम्ही सगळी एक्सरसाइज करताय, त्याला प्रतिसाद मिळाला कशावर?
बोल.
12 ऑगस्टला आम्ही 19 ऑक्टोबरला हे पत्र कार्यालयात नेऊन दिलेलं आहे केंद्रीय, आणि त्यांना भेटलोही. आमचे प्रतिनिधी म्हणून जितेंद्र आव्हाडजी स्वतः जाऊन तिथं 2-3 जण जाऊन भेटले, त्यांना हातात दिलं, पण त्याचा कोणताही कॉग्निजन्स त्यांनी घेतला नाही. आणि केंद्रीय निवडणूक आयोगालाही हे पत्र पाठवण्यात आलेलं एक महिना आधी विधानसभेच्या, आणि त्यात कॅटेगरिकली म्हटलेलं आहे की सोयीची नावं ठेवतायत, गैरसोयीची नावं काढतायत, खाली कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत, हिरव्या पेनाने टिक करा, सोयीची असतील ते, गैरसोयीची असतील ती लाल पेनाने टिक करा, लाल पेनाची नावं उडवण्याचा कार्यक्रम झाला. हे आम्ही सर्रासपणाने आधी एक महिना आधी त्यांना, कारण हे चाललं होतं ग्रासरूट लेवलला आणि कुणीतरी हे मॉनिटर करत होतं, हे कळत होतं आम्हाला, म्हणून आम्ही तक्रार केली. पण निवडणूक आयोगाने कोणता प्रतिसाद दिला नाही. निवडणूक आयोगाची स्टाईल अशी आहे की कोणीही कुठल्याही राजकीय पक्षाने तक्रार करायची, ती त्यांना बासनात गुंडाळून ठेवण्याची त्यांची प्रथा दिसते. आता हे महाराष्ट्रात चालून देणं शक्य होणार नाही, कारण प्रत्येक वेळेला या अशा कृतीने सगळ्या कृत्या अशा करायच्या आणि निवडणुका वेगळ्या दिशेने न्यायच्या असा महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतंय. आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही आज एकत्रितपणानं आपल्याला निवडणूक आयोगाला सगळी माहिती दिलेली आहे. माझ्याकडे हे सगळे पुरावे आहेत, घर डॅश आहे, 0 नंबर आहे.
एक मिनिट जयंत, ती फक्त यादी एकदा वाचून दाखवा, एकेका घरात किती.
नाही, ते फोटो दाखवा. मगाशी दाखवलं ना
बघाची तुम्ही जे दाखवलेत ना
त्या माझ्याकडे हातात बाकीचं
ते जरा आपण ऐका.
आता हे सुषमा गुप्ता, नालासोपारा मतदारसंघ, या बाईचं नाव दुपारी 3ला होतं, 6ला गेलं, कुणी काढलं हा प्रश्न आम्ही विचारला. 12 ऑगस्टला झालेली ती घटना आहे, पण अद्यापर्यंत त्यांना माहीत नाही की हे का, म्हणजे त्यांनी आधी चौकशी केली नाही निवडणूक आयोगाने की हे का झालं, कसं काढलं, कोणी काढलं. हे मुरबाड मतदारसंघात मतदार घराच्या पुढं नुसता डॅश लिहिलाय, घर क्रमांक नाही, नुसता डॅश, डॅश असणारी 400 मत आहेत.
खाली पडलं.
दुसरं पुढं त्यांनी त्याच पद्धतीने पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये एका याच्यात 869 घर आहे, एक 869 मतदार आहेत एकाच ठिकाणी, याची तक्रार केली आम्ही. मध्य नाशिकमध्ये 813 मत आहेत, हे सगळे पुरावे आहेत याला जोडलेले, असं मोकळं बोलत नाही, विथ एव्हिडन्स आहे. 813 3829 नाशिक मध्य मतदारसंघातलं घर आहे, त्या घराचा नंबर आहे 3829 आणि 813 वोटर्स हे एका घरात दाखवण्यात आलेले आहेत. बडनेराला 0 क्रमांक, घर क्रमांक 0 असे 0 मतदार असणारे, मगाशी मी आकडा सांगितला तेवढे हे आहेत, एव्हिडन्सेस आहेत आमच्याकडं. असं नाही की हवेत बोलतोय. त्यामुळे काही मी ऐकलं आता याच्यात विशेषतः अशोक पवार यांचा जो मतदारसंघ आहे शिरूरचा, त्यांना केसनंद गावात त्यांनी काही ऑब्जेक्शन घेतले. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर घर क्रमांक एकच असणारे 188, एकाच घरात 188 मतदार आहेत आणि ते घरच नाही आहे त्या गावात.
मागे तोडलं पण
आणि असं लिहून दिलंय.
आणि तसं लिहून त्यांनी लेखी तक्रार केल्यावर तिथल्या निवडणूक प्रतिनिधींनी सांगितलं की त्या मतदारांची प्रायव्हसी डिस्टर्ब होते आणि म्हणून आम्ही तुम्हाला ही माहिती देऊ शकत नाही. त्याच्यामध्ये शेवटी कायदा जो आहे तो कायदा काय सांगतो, कायदा त्यांनी असं लिहिलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदारांची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही. आता कायदा आहे, कायद्यामध्ये काय म्हटलंय, आम्ही तो कायदाही दाखवला निवडणूक आयोगाला. साधारणपणे 32 नंबरचा कायदा आहे की कुणी कुठलाही हे मागितला, कुणी कुठलाही हे मागितला तर तो ती माहिती आणि ते डॉक्युमेंट्स कोणत्या आधारावर रजिस्ट्रेशन झालं, कोणत्या आधारावर हे देण्यासाठी कलम 32 आहे, त्यामध्ये स्पष्टपणाने म्हटलेलं आहे की तुम्हाला ती माहिती द्यावी लागेल. हा नियम कायदा आम्हीच निवडणूक आयोगाला आता कायदे सांगतोय, त्यांचे हे कायदे आहेत ह्याप्रमाणे ते देऊ शकतात. पण त्यांना दिलेलं उत्तर अशोक पवार यांना की त्याची प्रायव्हसी आम्ही काय त्याचे खाजगी गोष्टी मागत नाही, त्याने जे निवडणूक आयोगाला सबमिट केलंय मतदार होण्यासाठी तेवढीच माहिती मागतोय आणि ती देणं आवश्यक आहे असं निवडणूक आयोगाच्या निवडणुकीच्या कायद्यात लिहिलेलं आहे.
एक अजून एक एकच एक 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 मिनिट येतोय आवाज? एक हा आवाज नाही. मला यातली फक्त एकच गोष्ट कळली नाही, समजली नाही. जे निवडणूक आयोग आम्हाला सांगते किंवा केंद्रीय निवडणूक आयोग आम्हाला सांगते की मतदारांची यादी ही गोपनीय असते. मला असं वाटतं मतदान हे गोपनीय असतं ना. आपण कोणाला मतदान करतोय ही गोष्ट गोपनीय असते, मतदार कसा गोपनीय असेल?
ऑनलाईन बघताय
जर ऑनलाईन तुम्ही जर समजा सगळ्या याद्या समजा असतात याच्यापूर्वी दाखवल्या गेलेल्या आहेत, तर ती गोष्ट गोपनीय कशी असेल? आणि दुसरी गोष्ट, तिथे CCTV कॅमेरे तुम्ही लावता, जे नंतर तुम्ही 45 दिवसामध्ये डिलीट करता. जर तुम्ही बघू शकता, आम्ही नाही का बघू शकत? बरं, निवडणूक काय निवडणूक आयोग यांना निवडणुका लढवायच्या नाही आहेत, निवडणुका आम्हाला लढवायच्या आहेत. जर आम्हाला ते मतदार कोण आहेत हे कळले नाही, म्हणजे मला एक गोष्ट या संपूर्ण प्रकरणामध्ये मी मगाशी आपल्याला सांगायचं राहिलं, माझी ही निवडणूक याच्यामधलं जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा याच्यामधले जे घोळ आहेत याच्यावरची माझी ही दुसरी पत्रकार परिषद आहे. एक पहिली 2017ला झाली होती, मला असं वाटतं तुम्हाला माहिती असेल कदाचित. आणि त्यावेळेला पण मी ह्याच गोष्टी मांडत होतो की ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोग ही लपाछपी का करते. आता मगाशी आम्ही जेव्हा सांगितलं की एका ठिकाणी कुठे ते पाहिलं ते जिल्हा परिषदांच्या काही एक यादी आल्या. आता 2022ला ती फोटो सकट नावासकट सगळ्या याद्या आहेत 2022च्या. आणि आत्ताच्या ज्या याद्या आल्या आहेत या 2022च्या याद्या आहेत, ज्याच्यामध्ये फोटो आहे, नाव आहे, सगळं आहे. या आता जिल्हा परिषदेच्या 2025च्या याद्या आल्या ज्याच्यामध्ये फोटो काढून टाकले. हे सगळं निवडणूक आयोग स्वतः करतंय. हे का करतंय? जर समजा पारदर्शकता समजा ते आणतायत असं म्हणतायत किंवा आहे असं म्हणतायत जर निवडणुकांच्या प्रोसेसमध्ये, तर मग ह्या सगळ्या गोष्टी हे का करतायत आणि कशासाठी हा घोळ घालतायत? काय बोल ना.
प्रश्न. देवांग दवे या व्यक्तीचा एक उल्लेख या वरच्या चर्चेमध्ये करण्यात आलाय. हा जो सगळा घोळ आहे, याच्यावरचा जो अभ्यास आहे, त्याच्या मागे ह्या देवांग दवेचा काही हात आहे का?
पहिले त्यांचं संपू द्या ना.
एक मिनिट, अर्धवट विषय राहिला, त्यांना पूर्ण करू देतो. देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ते कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे, डिलीट करायचं पण आहे ना, ॲडिशनचं पण आहे, डिलिशन पण आहे, ॲडिशन, दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन. कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
चंद्रपूर जिल्ह्यात देखील अशा प्रकारची चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील भाजपच्या नेत्यांच्या
एक मिनिट, एक एक एक
एक
मोबाईलवर OTP वगैरे
जरा यांना
एक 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 2
येत होते, अशा प्रकारचे.
पूर्ण करू दे.
मिनिटं, 2 मिनिटं.
चंद्रपूरमध्ये राजुरा मतदारसंघात अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही.
बोलतो ना.
तिथे भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊन सांगतो, त्यांच्या मोबाईलवरून मोबाईल OTP हे सिद्ध झालं. आम्ही तक्रार दिली पण अद्यापही तिथे कुठेही गुन्हा दाखल झाला नाही. आम्ही पकडून दिलं, चोरी पकडून दिली, कशा प्रकारची चोरी झाली पुराव्यासह दिलं.
दुबार
त्यामुळे आता ती कारवाई झाली नाही. तो पुढे सांगतो.
Election Commission.
Election Commission असं सांगतं की दुबार मतदारांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये जर समजा 80,000, उदाहरणार्थ पनवेलमध्ये बाळाराम पाटलांना त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे ऑफिशियली आणि सगळ्यांनाच उत्तर दिलेलं आहे, ज्यांनी मागणी केली त्यांनाही दिलं, की जर 80,000 तुम्हाला वाटतं दुबार मतदार असतील तर तुम्ही 80,000 अर्ज केले पाहिजेत प्रत्येक मतदाराच्या नावाचा. याबद्दल काही बोलणं झालं का? नंबर एक. आणि नंबर एक मिनिट, दुसरा प्रश्न असा आहे की आता आपण सीसीटीव्ही बद्दल बोललात, तो सीसीटीव्ही हा एक वादग्रस्त मुद्दा आहे असं जर धरलं तर ते एक 17A form आहे, जे इलेक्टोरल रोल असतो जो मतदार अधिकारी टिकमार्क करतात, तो अधिकाऱ्यांनी टिकमार्क केलेला रोल Election Commission देत नाहीये, याबद्दल तुमचं काही बोलणं झालं का?
ते मला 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 एकच या सगळ्या गोष्टींवरती मला फक्त बोलायचं आहे.
आपण
आता तुम्ही जे काही सगळे कायद्याचे, या देशात ह्या पहिल्या निवडणुका नाही आहेत, याच्या अगोदर अनेक निवडणुका झाल्या, बरोबर आहे. साधारणपणे 2014च्या अगोदर, 2000 काय त्याच्या अगोदर, या इतके वर्ष ज्या निवडणुका चालू आहेत कधी असले विषय कधी आले नाहीत, जे हल्लीच का यायला लागले? मला असं वाटतं हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आता हे फॉर्म भरा, फॉर्म भरून मग तिकडे आता किती ते पैसे द्यायचे त्यांना? 2 रुपये पर शीट, प्रत्येक पानाला 2 रुपये द्यायचे आणि मग आम्ही पानं घ्यायची, मग त्याच्यात पण कमाई.
2 रुपये प्रत्येक पानाला.
ह्या टेक्निकल ग्राउंडवर Election Commission स्टँड करतं, त्याबद्दलचं म्हणणं विचार.
17 अ मागणारे अनेक उमेदवार आहेत. अनेक उमेदवारांनी 17 अ मागून देखील निवडणूक आयोग ते देत नाही. आता एक उदाहरण सांगतो की कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे साहेबांनी विधानसभेच्या आधी अपील केलं, कलेक्टरने निर्णय दिला की ही 1,500 मतं आपण यादीत घ्या, तरी खालच्या अधिकाऱ्यांनी ती अपील मान्य झाल्यावर देखील त्यांची मतदार यादीत नावं समाविष्ट झाली नाही. मी मगाशी जे सांगितलं की प्रायव्हसी डिस्टर्ब होते वगैरे, त्यांनी उत्तर दिलं लेखी अशोक पवारांना, तर 32 नाही 33, Registration of Electoral Rolls 1960 33 नंबरचा आहे, Inspection of Electoral Rolls and connected papers, every person shall have the right to inspect the election papers referred to in Rule 32 and to get attested copies thereof on payment of such fee as may be fixed by the Chief Electoral Officer. हा कायदा रूलमध्ये आहे हे, तरी देखील त्यांना उत्तर दिलं की आम्ही देऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जिबरिश नावं तर आणखीन तो वेगळाच विषय आहे, हे सगळं आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणले. आमची अशी अपेक्षा आहे की निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी या ठिकाणी जे आहेत सीओ, या दोघांनी निर्णय घेतला पाहिजे, या याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत, दुरुस्त झालेल्या याद्यांवरच महाराष्ट्राच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, हे आम्ही त्यांना निक्षून सांगितलेलं आहे. आणि राज्य निवडणूक आयोग हे आम्हाला म्हटले आम्ही याचा सकारात्मक विचार करू.
सर, निवडणुका कशावर घ्यायला पाहिजे? बॅलेटवर घ्यायला पाहिजे की ईव्हीएम वर घ्यायला पाहिजे?
केंद्रीय
हा नाही, तो नाही, एक तो विचारतो.
आणि जर ईव्हीएम वर घेतल्या तर मग भूमिका काय असणार?
ते बघू ना, आधी पहिले याद्या करेक्ट करू द्या.
आधी याद्या.
एक एक मिनिट, मगासपासून.
म्हणजे SIR ची आपण मागणी करतोय का? आणि बिहारमध्ये ज्या पद्धतीने SIR झालेला आहे, तर तशीच जर इथे झालं तर परत आपण आगीत फुफाट्यात नाही का पडणार?
आधी नाही नाही, ज्याचं जे उत्तर राजनी दिलं की आपल्या आयुष्यातली किंवा देशाच्या आयुष्यातली ही पहिली निवडणूक नाही आहे, त्याच्यामुळे हे सगळे आता खुसपटं आता का काढली जात आहेत?
ही SIR ची मागणी आहे.
आता का काढली जात आहेत? आतापर्यंत लोकांनी मतदान केलेलं नाही का? आतापर्यंत काय देशामध्ये सत्ताधारी जन्माला आलेले नाहीत का? तर आत्ता हा जो काय खेळ चाललेला आहे हा सरळ सरळ सगळा हा खोटा कारभार चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही त्यांना जे काय सांगितले की जोपर्यंत ह्या याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत.
नोटिफिकेशन निकाल के 8 दिन की मोहलत
असं आहे की आम्ही निवडणूक आयोगाला आवाहन केलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की बल्कमध्ये चुका आहेत त्या तुम्ही दुरुस्त केल्या पाहिजे. आता एखाद्या मतदार यादीत 8000 चुका असतील तर त्या 8000 चुका आम्ही सबमिट करायच्या इंडिव्हिज्युअली प्रत्येक ठिकाणी. याला मग किमान एक महिन्याचा वेळ तर दिला पाहिजे. वेळ नसल्यामुळे तुम्ही 7 दिवसात आणि 8 दिवसात करा म्हटल्यावर कोणत्या, एक तर तुमच्या याद्या डिजिटल नाही आहेत, तुम्ही या याद्या डिजिटल का नाही करत? डिजिटल याद्या केल्या की सगळ्यांनाच सोयीचं होईल आणि तुम्हालाही सोयीचं होईल काम करायला. या याद्या डिजिटल न करण्यामागे एक षडयंत्र असं आहे की या याद्या प्रिंट करणं, टाईप करणं, त्या पुन्हा त्याची कॉपी काढणं, त्याचं मग कंपॅरिझन करणं, मग त्याच्यात दुबार मतं काढणं, या चुका काढणं हे शक्य नव्हतं. आम्ही मॅन्युअली हे सगळं काम केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघात गेल्या 2, 2.5, 3 महिने काम करून आम्ही बऱ्याच गोष्टी काढलेल्या आहेत. हे छोटे काही उदाहरण आहेत, आणखी उदाहरण आम्ही देऊ शकतो. आम्ही वाट बघतोय निवडणूक आयोग काय करणार आहे.
एक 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 मिनिट, एकच मिनिट, तू मगाचपासून प्रश्न विचारतोय, पण तत्पूर्वी एक सांगतो की निवडणूक आयोगाचं काम व्यवस्थित पद्धतीने निवडणुका पार पाडणं हे आहे आणि त्या निवडणुकीच्या प्रक्रियेत समजा आमच्या राजकीय पक्षाकडनं त्यांच्या नियमाचं कुठे उल्लंघन झालं किंवा आणखीन कुठे चूक झाली तर आम्हाला कायद्याचा दंडुका दाखवला जातो करप्ट प्रॅक्टिस म्हणून. आता आमचं म्हणणं असं आहे की ही निवडणूक आयोगाची करप्ट प्रॅक्टिस आहे. ही निवडणूक आयोगाची करप्ट प्रॅक्टिस आहे. ज्याप्रमाणे स्वतः शिवसेना प्रमुखांना ती शिक्षा भोगावी लागली होती, त्यांचा 6 वर्ष मतदानाचा अधिकार हिरावून घेतला गेला होता. आता निवडणूक आयोगाला आणि निवडणूक आयुक्तांना काय शिक्षा करायची जर त्यांनी सुधारणा केली नाही तर, कारण ही निवडणूक प्रक्रियेतली निवडणूक आयोगाची करप्ट प्रॅक्टिस आहे. हा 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 भ्रष्टाचार आहे त्यांचा.
मतदार याद्यांचं उदाहरण दिलं
उद्धवजी,
एक एक एकदा एक त्याचा प्रश्न उद्या, म्हणजे मग तुम्ही यांना विचारा.
जे तुम्ही सबमिट केलं.
उद्धवजी, मतदार याद्यांमधला जो घोळ आहे, राष्ट्रीय स्तरावर त्याचा फायदा एनडीए ला होतो आहे आणि राज्य स्तरावर त्याचा फायदा या निवडणुकीत आपलाही आरोप आहे आणि संशय उपस्थित झाले की महायुतीला झाला आहे. तर असं हे लक्षात घेता किंवा हे आरोप लक्षात घेता निवडणूक आयोग मग केंद्रीय असेल किंवा राज्यातला भाजपसाठी हस्तक म्हणून किंवा भाजपच्या दबावाखाली काम करतोय असा तुमचा आरोप आहे का?
त्याच्याबद्दल आम्ही स्पष्ट पत्र दिलेलं आहे, ज्याचा वारंवार आता उल्लेख झाला आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी एक महिना अगोदर एक व्यवस्थित स्पष्ट शब्दामध्ये पत्र दिले, त्याच्यात भारतीय जनता पक्षाचं नाव लिहून आम्ही ते पत्र दिलेलं आहे. आणि नसेल तर भारतीय जनता पक्षाने आज आमच्या शिष्टमंडळात यायला पाहिजे. आज किंवा काल येऊ शकले नसतील तर त्यांनी सांगावं उद्या येतो, आम्ही सगळे मिळून जायला तयार आहोत. आता हा प्रश्न जो आहे हा चेंडू भाजपच्या कोर्टात आहे. त्यांचा जर का ह्याच्यात त्यांची जर का ह्याच्यात ढवळाढवळ नसेल तर त्यांनी आमच्या शिष्टमंडळात सामील व्हावं आणि आम्ही जी मागणी करतो ती त्यांनी करावी.
तुम्ही आता ज्या मतदार याद्यांचं उदाहरण दिलं,
नाही, दोन मिनिटं त्यांना विचारून घेते.
तुम्ही एक काम करता, एक मिनिट, माफ करा, तुम्ही फक्त हात वरती करा, आम्ही सांगू कोणाला बोलायचं.
ज्या मतदार याद्यांचं
हा काय कलकलाट करण्यापेक्षा ना तुम्ही फक्त हात वरती करा, आम्ही फक्त सांगतो की बाबा तू बोल, तू बोल, तू बोल, एवढंच सांगतो. हा, आता बोल.
धन्यवाद. तुम्ही ज्या मतदार याद्यांचं आता उदाहरण दिलं की ह्याच्यात ऑब्जेक्शन आहेत, अशा किती कॉन्स्टिट्युएन्सीचे ऑब्जेक्शन तुम्ही आता सबमिट केले आहात?
जवळपास सबमिट
आम्ही आत्ता काही प्रमुख कॉन्स्टिट्युएन्सीची उदाहरणं दिलेली आहेत.
पण
महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात हे काम चालू आहे. स्थानिकदृष्ट्या त्याचे ऑब्जेक्शन सबमिट होतील, परंतु बल्कमध्ये हे झालेलं आहे, फ्रॉड आहे हा असं आम्हाला वाटायला लागले. तर ते निवडणूक आयोगानेही पुढाकार घ्यावा ना. आम्ही दोन हे असतात, एक म्हणजे फोटो आयडेंटिटी सेम आहे असे बघून ते नावं बाजूला काढता येतात, त्याचं एक वेगळं सॉफ्टवेअर आहे.
मदत करतो.
नावं एकत्रित करून सगळी नावं कम्पेअर करून ती डुप्लिकेट झाली असतील तर ती नावं बाजूला काढायला सॉफ्टवेअर आहे. ही सॉफ्टवेअर 2019च्या निवडणुकीच्या आधी वापरलं जायचं, पण दुर्दैवाने 2022-23 नंतर हे वापरलंच नाही. तर आम्ही त्यांना कालच विनंती केली की हे सॉफ्टवेअर वापरा आणि हे डुप्लिकेशन जे आहे ते काढून टाका. त्यांनी केलं पाहिजे.
बरोबर, एक मिनिट, एक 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 एक.
याच्यावर एकच.